नमस्कार. देगलूर, बिलोली, मुखेडसह नांदेड जिल्ह्यातील ढगफुटी सदृश्य पावसामुळे झालेल्या नुकसानीबाबत शेतकऱ्यांना तातडीने मदत करा या मागणीचे जिल्हाधिकारी यांना निवेदन शत्रुघ्न वाघमारे, जिल्हाध्यक्ष भीमशक्ती सामाजिक संघटना नांदेड यांच्या वतीने देण्यात आले. जनतेचा आवाज 24x7 news Nanded.
सामाजिक संघटना नांदेडच्या वतीने आदरणीय चंद्रकांतजी हंडुरे साहेब यांच्या आदेशाप्रमाणे त्यांनी सांगितले की बा ज्या ग्रामीण भागामध्ये, ज्या नांदेड जिल्ह्यामध्ये जी अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टी देगलूर, मुखेड, बिलोली ह्या भागामध्ये प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांच्या शेतीचं आणि प्रचंड प्रमाणामध्ये शेती वाहून गेलेली आहे, घरदारांची पडझड झालेली आहे, जनावर वाहून गेलेले आहे. तर साहेबांनी असं सांगितलं बा आपल्या जिल्ह्याच्या वतीनं कलेक्टर ऑफिस यांना निवेदन द्या आणि त्यांच्याकडे रीतसर अशी मागणी करा की शेतकऱ्यांना त्यांचा म्हणजे सरसकट पीक विमा मिळाला पाहिजे, शेतीचं नुकसान मिळालं पाहिजे. आणि आज जे शासन सांगितलं की बाबा शासनाकडून जे लोकांना पाठवून देण्यात आले, जे ग्रामसेवक असतील आणि तलाठी असतील, पण हे प्रत्यक्षात म्हणजे फील्डवर न जाता घरात बसूनच ते चौकशी करत आहेत. आणि त्यामुळं आमची शासनाला नम्र विनंती राहणार आहे की आपण प्रत्यक्ष जाऊन लोकांपर्यंत जाऊन त्यांचे काय समस्या आहेत, त्यांना किती नुकसान झाले, हे जर फील्डवर जाऊन काम केलं तर अत्यंत चांगलं राहील. या भावनेतूनच आज भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं आदरणीय जिल्हाधिकारी साहेब कर्डिले यांना आम्ही किरण आंबेकर यांच्याकडे आम्ही भेटलो. त्यांना आम्ही सविस्तर अशी म्हणजे आमच्या भावना त्यांना कळवलो, त्यांना निवेदनद्वारे, आणि त्यांनी शासनाला वरी कळवतो असं आम्हाला सांगितलं. जवळजवळ 500 लोकांचा जमाव म्हणजे लोक आंदोलन करत आहेत, कारण लखा गावातला संपर्क तुटला, तुपशळ गावाचा संपर्क तुटलेला आहे आणि तिथं निधी मंजूर मंजूर होऊनसुद्धा त्या गावाला आज तिथले कंत्राटदार काम करायला तयार नाहीत. म्हणून आज किरण आंबेकर साहेबांना सुद्धा ह्या मी भावना लक्षात आणून दिली आणि लखा गावची सुद्धा परिस्थिती सांगितली. त्यांनी म्हणले वेगळ्या पद्धतीचे त्यांना निवेदन द्या आणि आम्ही त्याच्यावर लक्ष घालून तात्काळ काम करू असं बोलले किरण आंबेकर साहेब.
आपल्या मागण्या पूर्ण नाही झाल्यास पुढील पाऊल काय राहील आपलं?
जन आंदोलन छेडण्यात येईल भीमशक्तीच्या वतीने.